NEP काही जादूची कांडी नाही की फिरवली कांडी आणि झाला बदल. आणि कुठल्याही एखाद्या गोष्टीचा आपण बादरायण संबंध लावावा असंही नाही. म्हणलं तर लावू शकतो, म्हणलं तर नाही. उदाहरणार्थ मला एक या निमित्ताने एक छान कोट आठवतो किंवा छान मांडणी केलेली आठवते. आपले माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी 2000 साली एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी उल्लेख केला होता भारताचा सुपर पॉवर भारत असं त्या अर्थाने 2020 साली सुपर पॉवर बनेल असं तेव्हा त्यांनी म्हणलं होतं. त्या पुस्तकामध्ये अग्निपंख नावाचं, तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं होतं, पुरा नावाचं प्रिन्सिपल तुम्ही पूर्ण भारतभरामध्ये जर अवलंबलं तर निश्चितपणे ग्रामीण भागाचा विकास होईल. पुरा नावाच्या प्रिन्सिपलचा अर्थ काय आहे? Providing urban amenities to rural area, PURA. I repeat again, providing urban amenities to rural area. भारतातला प्रॉब्लेम काय आहे सध्या? मी आता पुण्यामध्ये राहतो, मी बघतो पुण्यामध्ये उच्च शिक्षणासाठी नव्हे, शालेय शिक्षणासाठी सुद्धा, शालेय शिक्षणाचं प्रमाण थोडं कमी आहे, पण उच्च शिक्षण 11वीपासनं अगदी डिग्री, डबल डिग्री, PhD कुठली, मायग्रेशनचं the biggest problem. आज पुण्यामध्ये मराठवाड्यातला मुलगा आहे, नागपूरमधला मुलगा आहे, विदर्भातला मुलगा आहे, सोलापूरचा मुलगा आहे. अडचण काही नाही, स्वागतच आहे. याचा अर्थ असा आहे, उदाहरणार्थ MCom नावाची डिग्री, MA नावाची डिग्री, MSc नावाची डिग्री, ज्या सध्या तशा अर्थाने पॉप्युलर डिग्री आहेत. MA, MCom, MSc करण्यासाठी जर परभणी, परतूर, लातूर उदाहरणार्थ, म्हणजे ही गावं म्हणजे असं मला त्यांना टीका नाही करायची, पण ह्या गावांमधला विद्यार्थी जर MA, MSc, MCom करण्यासाठी पुण्यामध्ये येत असेल तर हा माझ्या दृष्टीने आपल्या शिक्षण व्यवस्थेचा पराभव आहे. अन्यथा त्याने कशासाठी इथं यावं? MA ला जे परभणीला पुण्यामध्ये जे शिकवतात तेच परभणीला शिकवतात. हा, इथं थोडंसं भाषेचा फरक असेल, पण हे जे होतंय ना, ते मला असं वाटतं हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, उलट राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा खऱ्या अर्थाने अवलंब झाला तर हा मायग्रेशनचा जो प्रॉब्लेम आहे ना, बाहेरचे विद्यार्थी, बाहेरचे याचा अर्थ मी बाहेरचे आतले असं मला भेद करायचा नाही, सगळ्यांचं सगळ्या ठिकाणी स्वागत आहे, आपण भारतीय नागरिक आहोत, पण त्या त्या ठिकाणी त्यांना शिकण्याची संधी मिळेल हे नक्की आहे. त्यामुळे मला असं वाटतं पुढच्या 5-10 वर्षामध्ये अशांसारख्या कोर्सेससाठी तरी बाहेरच्या ठिकाणाहून पुण्यामध्ये लोक येणार नाहीत. म्हणून तुम्ही जो मगाशी ग्रामीण, शहरी, कॉन्व्हेंट, इंग्लिश मीडियम असा जो विषय काढलात ना, सगळ्या ठिकाणी चांगल्या संधी मिळतील.
शेवटी असं आहे, लोक इथं काय येतात? संधी मिळत नाही म्हणून. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सर्वांना समान संधी, सर्वांना त्यांच्या कला गुणांना वाव मिळेल अशा संधी निर्माण करण्याचं एक ताकद त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात असल्यामुळं मला असं वाटतं ग्रामीण, आणि शेवटी असं आहे, ग्रामीण भागाची कोणी ढाल करू नये. अनेक वेळा आपल्याकडे ग्रामीण भागाची ढाल केली जाते. ढाल याचा अर्थ आमच्याकडे काही मिळत नाही, आमच्याकडे काही होत नाही, असं नाहीये. एक राजकीय सुद्धा दृढनिश्चय लागतो त्या त्या ठिकाणी. राजकीय दृढनिश्चय असेल तर शिक्षण, उद्योग उभे राहू शकतात. आज आपल्याकडची अवस्था अशी आहे की नोकऱ्या मिळवायची असेल तर पुण्यामध्ये या. आज मलाच माहीत नाही पुणं म्हणजे काय आहे. मी गेले 40, 50, 55, 60 वर्ष पुण्यामध्ये राहतोय. इतकं विस्तारत आहे. सांगण्याचा मुद्दा असा, शहरी भागापेक्षा ग्रामीण भागाचा विकास राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या खऱ्या अर्थाने अवलंब झाला तर तिथं सुद्धा विकास होईल आणि हा जो मोठा प्रश्न आहे तो सुटेल असं माझं मत आहे.